मी परमेश्वर वाकडे, आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा हे चॅनल. मित्रांनो, आपल्याला असं वाटत होतं की मराठा समाजाचा एवढा मोठ्या प्रमाणामध्ये उठाव पाहून लोकसभेच्या आचारसंहितेपूर्वी मराठा समाजाला ओबीसीमध्ये समावेशित करून घेण्यात येईल अशी एक आशा जी आहे ती समाजाला लागून राहिली होती आणि नक्कीच हा निर्णय हे सरकार घेईल असं वाटत होतं. परंतु दरवेळी सारखा चकवा किंवा तोंडाला पानं पुसण्याचं काम जे आहे ह्या सरकारनं आपल्याला या वेळेलाही केलेलं पाहायला मिळत आहे. कुठलाही निर्णय घेतलेला नाही आणि जेव्हा पत्रकार परिषद त्यांनी घेतली, अगदी तीन तिरकुट असणाऱ्या या सरकारनं, त्यावेळेला तिन्ही तिथं नेते होते, परंतु सगळं फिरवा फिरवी आणि सगळे आश्वासनं अशा पद्धतीचं ते सगळं वागणं आणि मराठ्यांना पुन्हा एकदा कुठंतरी त्यांच्याकडं दुर्लक्ष करणं किंवा चकवा देणं, फसवणं, असं वेगवेगळे अर्थ आपण लावू शकतो. तो प्रकार मराठा समाजाच्या बाबतीमध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर सांगायचं म्हणजे पाच महिन्यापासून पाहतोय की कुठेही या सरकारची इच्छा मराठा समाजाच्या बाबतीमध्ये चांगली दिसून आलेली नाहीये. आपण पाहतोय की न्यायालय सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी मान्य करायला तयार आहे, परंतु सरकार तशा पद्धतीची माहिती किंवा तशा पद्धतीचं मागणी आपण पाहतोय की तिथं करत असताना दिसत नाहीये आणि मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षणाची मागणी करतंय, दहा टक्के आरक्षण देण्याचा प्रयत्न करतंय, जे कुठेही त्या पन्नास टक्क्यामध्ये जिथे सर्वोच्च न्यायालयाच्या अटी आहेत, जे निकष आहेत, त्यामध्ये आपण पाहतोय की हे आरक्षण बसत नसताना सुद्धा ते देण्याचा प्रयत्न जो आहे या सरकारचा होतो. याचा अर्थ मराठा समाजाच्या दृष्टिकोनातून कुठेही म्हणजे त्यांना देण्याची भावना जी आहे ही या सरकारमध्ये नाही. मुळात एक समजून घेण्यासारखी गोष्ट आहे, भले ते ओबीसी असतील किंवा मराठा असतील, या दोन्ही समाजाच्या बाबतीमध्ये या सरकारला कुठेही प्रेम नाही आहे. फक्त आता आपण पाहतोय की लोकसभेच्या दृष्टिकोनातून हे जी फोडातोडी जी झालेली आहे पक्षांची, ज्या पद्धतीनं खोके बोके जे गोळा करण्याचा प्रयत्न ज्या पद्धतीनं झालेला आपण पाहतोय, हे झाकून ठेवण्यासाठी किंवा जे महाराष्ट्रामध्ये लोकांमध्ये जे नाराजी किंवा या सरकारच्या बाबतीमध्ये जो म्हणजे विचार झालेला होता तो बदलण्यासाठी आपण पाहतोय की मराठा आणि ओबीसी मध्ये कसा वाद निर्माण करता येईल हाच प्रयत्न या पाच महिन्यामध्ये सरकारच्या माध्यमातून झाला आणि ओबीसी आणि मराठा समाज एकमेकाच्या समोर उभा करण्याचा प्रयत्न केला गेला. या सरकारला कुठेही ओबीसीच्या बाबतीतही प्रेम नाहीये आणि मराठा समाजाच्या बाबतीतही प्रेम नाहीये. यांना आरक्षणाच्या बाबतीत कुठे विचार करायचा नाहीये. फक्त ही वेळ जी आहे लोकसभेची ही कशी पुढे ढकलता येईल आणि या दोन्ही समाजाला वेडं बनवून त्यांचं मत कसं आपल्याकडे घेता येईल हा प्रयत्न होतोय. आज वातावरण असं तयार केलं गेलं आहे की मराठा समाजाचा उमेदवार पाडायचा, ओबीसीच्या लोकांनी ज्या नेते आहेत त्या लोकांनी ठरवलंय आणि मराठा समाज आपण पाहतोय की तशा पद्धतीनं निवडणुका समोर जातोय. हे सगळं वातावरण जे आहे बीजेपीला कुठेतरी फॉर वाटायला लागले काय असा प्रश्न निर्माण होतो आणि त्यांच्यामध्ये ते संधी शोधतायत काय असं सगळं दिसतंय. परंतु हे जे आहे हे कुठेतरी हाणून पाडण्याची वेळ आता मराठा समाजाला आलेली आहे आणि मराठा समाजातील सर्व समाज बांधवांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की जोपर्यंत मनोज जरांगे पाटील काल बोलले पहा की त्यांचा जीव कशात आहे हे लक्षात येत नाही ना, तोपर्यंत या लोकांना कसं निपटायचं किंवा यांना कशी त्यांची जागा दाखवायची हे आपल्याला कळत नाही आहे. आणि त्यांचा जीव जो आहे तो या निवडणुकांमध्ये आहे आणि या निवडणुकामध्ये त्यांचा जीव जो आहे बसलेला आहे, यांना कशा पद्धतीनं यांचा जीव काढून घ्यायचा आणि यांना झुकवायचं हा प्रयत्न मराठा समाजाकडून झाला पाहिजे. आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाज मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे उभा आहे. अगदी मनोज जरांगे पाटील म्हणतील तशा पद्धतीनं आम्ही लढू असं तो म्हणतोय, परंतु आजही या सरकारला मात्र असं वाटतंय की मराठा समाज जेव्हा लोकसभेच्या निवडणुका येतील त्यावेळेला तो नक्कीच म्हणजे आमच्या पाठीमागे अर्धा तरी राहील आणि इकडे ओबीसी आहेत याचा आम्हाला कुठेतरी फायदा होईल अशा पद्धतीची त्यांची धारणा असावी आणि हे सगळं चालू आहे. परंतु मराठा मराठा समाजानं जर पूर्णपणे जर तसं ठरवलं, कारण का समाजामध्ये मराठा बांधवांना ह्या गोष्टीचीही खूप गरज आहे पहा की काही जे लोक आहेत मराठा समाजामध्ये ज्यांच्या डोक्यामध्ये हिंदुत्व आणि काही समजा धर्म, श्रीराम हे मुद्दे जे घुसलेले आहेत, खरं म्हणजे आपलं हिंदू धर्म आहे हे काही बदलणार नाही आहे किंवा बीजेपीला म्हणजे सत्तेवरून गेली किंवा हे सरकार पडलं म्हणजे हिंदू धर्म पडणार आहे अशी जी भीती घालवण्याचा जो प्रयत्न केला जातोय की बीजेपी म्हणजे हिंदू धर्म आहे, हे त्यांच्या डोक्यातून काढण्याचा प्रयत्न आधी करा करायला हवा. आणि हिंदुत्व म्हणजे बीजेपी नसून हिंदुत्व म्हणजे किंवा हे हिंदुस्थान किंवा हा देश जो आहे तो एक स्वतंत्र आहे आणि तो कुणाच्या सांगण्यावरनं किंवा बोलण्यावरनं त्याच्यामध्ये कुठेतरी ऱ्हास होईल किंवा कुठे काही कमी जास्ती होईल हे यांच्या डोक्यात काढण्याची आज गरज आहे. आणि पूर्णपणे आपल्या ज्या मागण्या आहेत, आज काय आहे मराठा समाजाची जी आरक्षणाची मागणी जी आहे ही कशी आपल्याला साध्य करता येईल हेच एकमेव टार्गेट जे आहे आपल्या पुढं असलं पाहिजे. आणि या दृष्टिकोनातून मराठा समाजानं आपल्या समाजातील हे जे बांधव आहेत ना यांना सुद्धा समजावून सांगण्याची, त्यांच्यामध्ये परिवर्तन करण्याची गरज आहे आणि पूर्णपणे या सरकारला त्यांची जागा दाखवून देण्याची गरज आहे. हे जर झालं तर आणि तरच मी वर विधान केलेलं आहे पहा की तर आणि तरच मरा म्हणजे मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश जून आणि जुलैमध्ये होऊ शकतो किंवा जुलै ऑगस्टमध्ये होऊ शकतो. कारण का या सभेमध्ये या लोकसभा निवडणुकीमध्ये जे आहे मराठा समाजानं जर आपली ताकद दाखवून दिली तरच येणाऱ्या कालावधीमध्ये आपण पाहतोय विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्यावेळेला या समा म्हणजे सरकारला जाग येईल आणि त्यांना जाणीव होईल की आता आपलं जसं आपण लोकसभेमध्ये मागं बॅकफूटवर आलो तशाच पद्धतीने आपण विधानसभेत सुद्धा बॅकफूटवर येऊ. त्यासाठी ते पुन्हा निर्णय घेऊ शकतात आणि ते घेतीलच हे शंभर टक्के मी सांगतोय. आणि म्हणून या लोकसभा निवडणुकीमध्ये जे आहे मराठा समाजानं कुठंतरी सरकारला जागा दाखवण्याचं काम करायला हवं. खरं म्हणजे बहुजनांनी जागा दाखवायचं काम करायला हवं, कारण या सरकारला कुठेही कुठल्याही समाजाबद्दल भले ओबीसीला असं वाटत असेल की आमच्याबद्दल पुळका आहे, कुठलाही पुळका नाही आहे. तसं असतं तर धनगर समाजाचा अंतर्भाव त्यांनी एस टीमध्ये केला असता, परंतु तसं काहीही होत नाही आहे. कुठल्याही सर्वसाधारण किंवा बहुजन समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये कुठलाही विचार करण्याची म्हणजे पातळी या राजकारण्यामध्ये कुठे आपल्याला दिसत नाही आहे. यांना फक्त हवं आहे ते सत्ता हवी आहे. आणि म्हणून आपण लक्षात घेतलं पाहिजे की यांचं सत्तेबद्दलचं जे प्रेम आहे त्यांना त्यांची जागा दाखवून त्यांना जनतेची किंमत काय आहे हे दाखवून देण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून मराठा समाजाला माझी विनंती असेल की विनवणी असेल की आपण मनोज जरांगे पाटलांनी हे सगळं जाणलेलं आहे पहा. त्यांना त्यांनी अगदी बोलत असताना ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सरकारच्या सगळ्या खेळ्या वेळोवेळी ते जाणत होते आणि वेळोवेळी या सरकारला कोंडीत कसं पकडता येईल आणि मराठा समाजाच्या संदर्भामध्ये कसा विचार करता येईल यासाठी त्यांनी आटोकाट प्रयत्न केले. आणि समाज बांधवांनी सुद्धा ज्या पद्धतीनं त्यांना सहकार्य केलं त्यातूनही त्यांनी ती उभारी घेतली. आणि म्हणून म्हणतो की मराठा समाजानं सदैव त्यांच्या पाठीशी राहायला हवं आणि येणाऱ्या कालावधीत सुद्धा जे निर्णय जरांगे पाटील घेतील ना त्यांच्या पाठीमागे राहायला हवं. कारण हे जर केलं तरच आता एके ठिकाणी असं बोललेले पण आहेत की जरांगे पाटील कसं हे सरकार पुन्हा येऊ शकतंय या महाराष्ट्रात तरी बघूया. म्हणजे आपण पाहतोय की जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपल्या क्षमता जेव्हा दाखवून देऊ त्यावेळेला या सरकारला त्यांची जागा समजेल आणि मराठा समाजाचं किंवा बहुजन समाजाचं जे अस्तित्व आहे हे सुद्धा समजायला लागेल. आणि यांच्या केवळ यांच्यामध्ये भांडणं लावून फोडा आणि तोडा अशी राजनीती करून कुठेही सरकार चालवता येत नाही किंवा सत्ता चालवता ह्याची कुठेतरी त्यांना जाणीव होण्याची गरज आहे. कारण भलेही आज ते मराठा समाजाला फसवू शकतील, उद्या ते ओबीसी समाजाला फसवतील. आजही आपण पाहतोय की मराठा समाज जसा लढतोय तसा धनगर समाज सुद्धा लढतोय की आम्हाला एस टी मधून आरक्षण पाहिजे. मग तशा पद्धतीचं कुठेही घडत असताना किंवा त्याच्यावर कुठलीही ॲक्शन घेत असताना आपण पाहतोय की सरकार दिसत नाहीये. एकमेव त्यांचं टार्गेट आहे लोकसभा मिळवणं आणि एकदा का लोकसभा हातात आली की मग मात्र त्यांना विधानसभा कशी आणायची हे सांगण्याची गरज लागणार नाही. लोकसभा हा सगळ्यात मोठा प्राण आहे, लक्षात घ्या. या लोकसभेमध्ये म्हणजे अठ्ठेचाळीस जागा ज्या आहेत तुमच्या हातामध्ये आहेत, या अठ्ठेचाळीस जागा ज्या आहेत याच्यात जर या सरकारला जाग आपलं म्हणजे जागा दाखवून दिली तरच विधानसभेला हे घाबरतील. आता जर त्यांना नाही वर वरी आम्हाला हे आणायचंय, खाली आम्ही असं करू, अशा विचारात राहू नका. असा जर विचार तुम्ही करत राहिलात, वर एकदा सत्ता आली की आपण पाहतोय देशभरातल्या अनेक सत्ता कशा तोडफोड करून खोके बोके हे सगळे प्रकार आपण पाहिलेले आहेत. त्यामुळं ह्या अशा भानगडीत पडणं आता चुकीचं आहे की वरी सत्ता अमुकच पाहिजे, खाली सत्ता अमुकच पाहिजे, हे तर्कवितर्क जे आहेत ना हे सोडून द्या. आणि या सरकारला जे आहे आत्ता केंद्र सरकारला सुद्धा जागा दाखवण्याची गरज आहे. जेव्हा केंद्र सरकारला जागा दाखवाल तेव्हा म्हणजे तुम्ही नाक दाबताय, त्याच वेळेला तोंड उघडणार आहे. म्हणजे या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्याला जुलै आणि ऑगस्टमध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला आज लिहून देणे म्हणजे जाणीवपूर्वक सांगतोय किंवा ठामपणे सांगतोय. तर आणि तरच आपल्याला म्हणजे मराठा समाजाला आरक्षण मिळेल हे लक्षात घ्या. किंवा बहुजनांच्या बाबतीमध्ये असेल, ओबीसींच्या बाबतीमध्ये असेल, त्यांच्यासुद्धा ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण होऊ शकतील जर अशा पद्धतीनं आपण निर्णय घेतले तरच. तर हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खाली दिलेलं जॉईन हे जे बटन आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करायला विसरू नका. या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.